शेतजमीन, जागा आणि इतर प्रॉपर्टी बळकवण्याच्या उद्देशानं अल्पसंख्याक समाजातील ग्रामस्थांची अडवणूक करून आणि खोट्या तक्रारी गुन्हे दाखल करणाऱ्या चिचोंडी पाटील येथील त्या माहिती अधिकार कार्यकर्त्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी गावातील सरपंच यांच्यासह पीडित कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदन दिले. तो माहिती अधिकार कार्यकर्ता ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचे नाव पुढे करून ग्रामस्थांच्या विरोधात खोट्या तक्रारी करून त्रास देत असल्याचा आरोप उपस्थितांनी केला. यावेळी चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार, चंद्रकांत पवार, किरण मोरे, ज्ञानेश्वर हजारे, दौला वडगावचे लहानू पवार, बाबासाहेब जेजूरकर, पीडित कुटुंबीय कौसाबाई सरोदे, विठ्ठल सरोदे, सूर्यभान सरोदे, रखमाबाई सरोदे, अंजना कोळी, माधुरी कोळी, राजू कोळी, संजय कोळी, अक्षय कोळी, युवराज हजारे, पोपट हजारे, अंबादास फिसके आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
जनानाथा कोळी.
काय तुमची तक्रार आहे?
माझी तक्रार अशी आहे की मला पाचवी पिढी आहे मी तिथे, मला करूनच त्या जाग्यावर आणली, पण ह्या अधिकार गाजवतो, आम्हाला उठण्याचा प्रयत्न करतो आणि आमच्या मुलावर, आमच्या नातवंडावर हे केस करतो.
16 GB तर 1600 बरोबर आहे.
आम्हाला लई तकलीफ काढली आम्ही त्याच्यापासून.
कोणाचा त्रास आहे? कोण आहे तुमचा?
तो सुधीर राजाराम भद्रे.
तुम्ही काय पोलिसात वगैरे याची तक्रार वगैरे केली का?
केली होती मागं, पण त्यांनी काय चाल चालून दिली नाही. केली होती.
आता काय मागणी काय आहे?
मागणी ते माझी जर हक्काची जागा तो मागतो मला, मी कशी देणार हक्काची जागा? माझी पाचवी पिढी चालू आहे तिथं.
ठीक.
माझी लेकरा बाळांचा काय विचार आहे की नाही?
मारुती सरोदे, सुधीर भद्रे तकलीफ देते. आमची मालकी हक्काची जमीन असून आम्हाला खाऊन देईना ते.
काय त्रास देतात?
ते धमकी देतो, येऊन देत नाही.
तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
मग आमची जमीन 6 एकरला त्यांनी ताबा लावला.
आता मागणी काय आहे? पोलीस अधीक्षकांची भेट घेतली.
पोलिसांनी सांगितलं, पण ते मान्य करीत नाही ना. तो त्याला हटतच नाही. तो आम्हाला पार एक घेऊन.
वर्षापासून चिचोंडी पाटील आणि पंचक्रोशी तालुक्यात, जिल्ह्यात ज्या व्यक्तीने अण्णा हजारे ज्येष्ठ समाजसेवक यांच्या नावाचा गैरवापर करून माहिती अधिकाराच्या नावाखाली तालुक्यात, जिल्ह्यात, गावात अनेक ग्रामस्थ, त्याचबरोबर अधिकारी, ठेकेदार यांना अर्ज करून अक्षरशः त्यांची पिळवणूक करून मोठी लूट केलेली आहे. त्या व्यक्तीच्या विरोधात ग्रामस्थांनी, मी सरपंच शरद पवार, चिचोंडी पाटील ग्रामपंचायत, माझ्याकडे मागील बऱ्याच दिवसापासून काही ग्रामस्थांनी अर्ज केले होते की आमच्या जमिनीवर ताबा घेतलेला आहे या सदर सुधीर भद्रे या व्यक्तीने, त्याचबरोबर आम्ही शेतात गेल्यानंतर आम्हाला मारण्याची धमकी देतो असं कौसाबाई सरोदे यांनी माझ्याकडे अर्ज केला. त्या अर्जामध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं की मी फक्त यांना 8 गुंठे जागा विकली, त्याच्या वडिलांना 5 गुंठे, नंतर 2 गुंठे आणि कैलास फिसके याला विकलेली 1 गुंठा, अशी 8 गुंठे विकली आणि सदर व्यक्तीने त्या ठिकाणी 23 गुंठेचा सातबारा तलाठी सर्कलला हाताशी धरून हेराफेरी करून त्या ठिकाणी केला. आणि त्यानंतर त्याने कोरोना कालखंडात यांना कोरोना झाला असल्या कारणाने धनगरवाडी या ठिकाणी गेले असता त्यांनी त्या जमिनीला त्या ठिकाणी यांच्या घराचा ताबा घेऊन ते घर जमीन उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी दगडी कंपाऊंड नगर जामखेड रस्त्यालगत केले. त्याचबरोबर यांच्या 6 एकर जमिनीवर त्यांनी त्या ठिकाणी ताबा मारला. त्याचबरोबर विठ्ठल सरोदे यांचे चुलत बंधू यांची सुद्धा त्याने आणि कैलास ठोंबरे यांनी त्या अर्जामध्ये मानलेलं आहे की 10 लाख रुपयाची फसवणूक केली, 20 गुंठे जागा लिहून घेतली आणि पैसे दिले नाही. सदर व्यक्ती त्यांच्याकडे गेले असता त्यांना मारून टाकण्याची धमकी दिली. त्याचबरोबर कोळी, महादेव कोळी समाजातील अंजना कोळी, संजय कोळी, विजय कोळी, राजू कोळी या परिवाराने सुद्धा आमच्याकडे तक्रार केली आणि या तक्रारीमध्ये स्पष्ट म्हणलं होतं की मागील 10 वर्षापूर्वी आमच्या घरावर हल्ला करून या आमची राहते घर आणि नाश्ता सेंटर बळकावण्याचा ह्या समाजकंटकाने प्रयत्न केलेला होता आणि आमच्या परिवारातील संजय कोळी असतील, त्याचबरोबर त्यांच्या सुनबाई असतील यांच्यावर, त्याचबरोबर त्यांचा नातू असतो यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर गावातील ज्येष्ठ नागरिक, त्याचबरोबर माजी शिक्षक अंबादासजी फिसके यांच्या शेतात सुद्धा ग्रामपंचायतचा खोटा ठराव करून ग्रामपंचायत सदस्यांना हाताशी धरून तत्कालीन सरपंचांच्या सहीचा खोटा ठराव करून तहसीलदारला पाठवला आणि त्यांच्या शेतात अतिक्रमण करून त्यांचे कंपाऊंड तोडून त्या ठिकाणी बळजबरीने त्या ठिकाणी रस्ता केला. त्याचबरोबर गावातील माळी समाजातील गृहस्थ पोपट हजारे, युवराज हजारे यांना सुद्धा खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या कौटुंबिक कलहाचा फायदा घेत त्यांनी त्यांच्या वडिलांकडून 5 एकर जमीन अवघ्या 50,000 रुपयामध्ये घेण्याचा प्रयत्न केला. रजिस्ट्री ऑफिसमध्ये आले आणि तोपर्यंत युवराज हजारे आणि त्यांचे चिरंजीव पोपट हजारे यांना कळताच ते तिथे गेले आणि सदर समाजकंटकाला तिथं शिवीगाळ केली, त्यांच्या बाचाबाची झाली. त्याचा राग धरून मागील महिन्यातच त्यांच्या दुसरा मुलगा धनराज हजारे याच्यावर बालविवाह अंतर्गत खोटा गुन्हा दाखल करण्याचा त्यांनी साखरपुड्याच्या दिवशी प्रयत्न केला. या सर्व ग्रामस्थांनी माझ्याकडे अशा तक्रारी केल्या, त्यामुळं आम्ही ग्रामसभेमध्ये त्याचा विषय अर्ज मांडणार तर सदर समाजकंटक त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी ग्रामसभेमध्ये धुडगूस घातला आणि सदर समाजकंटकाने धुडगूस घालून स्वतःच पेपरबाजीच्या पेपरला बातम्या देऊन असं दाखवलं की सदर सरपंच विकास कामात अडथळा आणतो आणि त्या विषयी वेगळ्याच बातम्या छापून आमच्यावर खोटे नाटे आरोप त्या ठिकाणी केले. त्याचबरोबर या सर्व लोकांचा ग्रामपंचायतला अर्ज आला, त्यानुसार आम्ही तिथं मागणी केली तर त्यांनी तिथं वाद घालण्याचा प्रयत्न केला. जाणून बुजून अनेक अधिकाऱ्यांना, अनेक ग्रामस्थांना माहिती अधिकाराचे अर्ज देऊन त्या समाजकंटकांनी त्यांची मोठी लूट केलेली आहे. गावात दहशत निर्माण करण्याचा या माध्यमातून प्रयत्न करतो. गावात ज्या ठिकाणी उत्खनन चालू असेल, घराचा पाया चालू असेल त्या ठिकाणी जेसीवाल्याचे, ट्रॅक्टरवाल्याचे फोटो काढणार आणि महसूल विभागाला पाठवणार, जेणेकरून यांच्यावर कारवाई व्हावी आणि सर्व प्रशासन आपल्या हातात राहावं. या व्यक्तीमुळे माहिती अधिकाराचा गैरवापर करून याने मागील 15 ते 20 वर्षात 3 एकर ते 75 एकर अशी जमीन त्या ठिकाणी कुठलाही ठोस पुरावा नसताना, ठोस उत्पन्न नसताना घेतलेली आहे. तर त्या समाजकंटकावर लवकरात लवकर कारवाई व्हावी. याच्या सावकारकीमुळे अनेक ग्रामस्थांनी आत्महत्या केलेल्या आहेत. त्याचबरोबर दौलावडगाव भागातील जेजूरकर कुटुंबावर सुद्धा अशाच प्रकारचे हल्ला करून त्यांची जमीन बळकावलेली आहे आणि अनेक घटना या ठिकाणी निश्चितच काही दिवसात पुढे येतील. मी ग्रामस्थांना आणि त्याचबरोबर नगर तालुका, आष्टी तालुका, बीड जिल्हा येथील नगर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना विनंती करतो, या समाजकंटकाने अण्णा हजारेंचा नावाचा गैरवापर करून ज्या ज्या ठिकाणी असे उद्योग केलेले आहेत त्या त्या उद्योगाची आपण SP office किंवा स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार करावी. आणि हा जर समाजकंटक आमच्यावर आरोप करत असेल तर माझं स्पष्ट म्हणणं आहे की त्यांनी स्वतःची नार्को टेस्ट करावी किंवा आम्ही त्या नार्को टेस्टची काय असेल ती किंमत पूर्व देऊ इच्छितो, जेणेकरून दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. आमच्यावर पुणे, मुंबई, औरंगाबाद याचे वारंवार अर्ज पाठवतो की यांच्यावर खुनाचे गुन्हे आहेत. आमच्यावर एक जरी खुनाचा गुन्हा असला आणि खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करीत असेल तर नार्को टेस्टला आमची होऊ द्या आणि तुझी होऊ द्या, मग तुला समजल येत्या काही दिवसात. आणि असं आमच्या सर्वां या समाजकंटकाने OBC समाजामध्ये माळी समाज असेल, त्याचबरोबर धनगर समाज असेल, त्याचबरोबर कोष्टी समाज असेल, या समाजाला प्रचंड त्रास दिलेला आहे. 4 दिवसापूर्वीच धनगर समाजातील गोपीचंद पडळकर असतील, त्याचबरोबर महादेवजी जानकर असतील, यांनी स्वतः मला फोन करून याबाबत तुम्ही सरपंच SP साहेबांना भेटा, मी SP साहेबांशी बोललेलो आहे, हे कुटुंबसुद्धा त्यांना भेटलेलं आहे, याच्यावर लवकरात लवकर कारवाई झालीच पाहिजे अशी सर्व ग्रामस्थांची त्याचबरोबर आमची सर्वांची मागणी आहे. या समाजकंटकावर जर कारवाई झाली नाही, जर यांच्या जमिनी यांना मिळाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि जर या सर्व पीडित कुटुंबांना यांच्या जीवितास काही धोका झाला तर संपूर्ण जबाबदार हा समाजकंटक सुधीर राजाराम भद्रे आणि त्याचे सहकारीच असतील अशी या निवेदनाच्या निमित्ताने आपणा सर्वांना कळवतो आणि लवकरात लवकर प्रशासनाने याची दखल घेऊन या समाजकंटकाविरुद्ध योग्य ती कारवाई करावी आणि गोरगरिबांच्या जमिनी त्यांना परत मिळाव्यात.